सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आता वाजले सकाळचे सव्वा सात आणि आम्ही आलोय अं, श्री क्षेत्र ओझरला, म्हणजे आपल्या विघ्नरायाच्या दर्शनासाठी, कारण की आज आहे अंगारकी चतुर्थी. चला आता तुम्हाला पण दर्शन देतो, आपण पण दर्शन घेऊया, कारण की आरतीचा टाइम झालेला आहे, पटपट जावा आणि गर्दी पण खूप आहे. चला मित्रांनो, गणरायाच्या कृपेने आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. हे समोर पहा किती मोठी रांग आहे मित्रांनो. दर्शन होते की नाही माहित नाही. ही सगळी लाईन आहे आपल्या तीर्थक्षेत्र ओझर, म्हणजे आपल्या विघ्नरायाच्या दर्शनासाठी. आणि इथं आरती दाखवत आहे स्क्रीनवर. आतमध्ये तर खूपच जास्त गर्दी. पाहूया काय होते आता. मित्रांनो, हा बघा किती सुंदर ओझरचा सभा मंडप आहे. आणि आज गर्दी पाहायला गेलं तर खूपच जास्त आहे. दर्शनाचं काय होते पाहूया. पाहू शकता तुम्ही, आताच आरती झाली मित्रांनो. या दर्शन तुम्ही पण. भरपूरच गर्दी सकाळचे पाहू शकता तुम्ही, साडेसात वाजलेत, पण गर्दी खूप जास्त आहे. मित्रांनो, महाआरती इथं आता झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गर्दी आज इतकी जास्त आहे इथे सकाळपासूनच. तुम्ही पण हे पाहू शकता स्क्रीनवर दर्शन घ्या. आता आमच्या आतमध्ये दर्शनाची व्यवस्था झालेली आहे. आतमध्ये मोबाईल आपल्याला अलाउड नाही व्हायचं, त्याच्यामुळे तुम्ही दर्शन घेऊन घ्या आपल्या गणरायाचं, कारण की तुम्ही गर्दी पहा किती.
यानंतर या अंगारकी चतुर्थीच्या शुभदिनी ज्यांनी पंचवीस हजार रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे, सन्माननीय चंद्रकांत गंगाराम येंदे साहेब यांचा सन्मान सन्माननीय देवस्थानाचे ज्येष्ठ विश्वस्त सूर्यकांत आबारवडे साहेबांना विनंती, आपण येंदे साहेबांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
आम्ही वेटिंगला आहे सध्या. आमच्या मॅडम बसले तिथं. प्राची,
पंचवीस हजार रुपयाची देणगी त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे.
खूपच जास्त गर्दी अंगारकी असल्यामुळे. सकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत आता आणि आम्ही पाच दहा मिनिटातच आतमध्ये आलो.
यानंतर सर्वात शेवटी सन्माननीय वैभव गवंदे साहेबांचा सत्कार
खूप छान आणि प्रसन्न वातावरण आहे इथे आपलं.
मंगेशजी पोखरकर यांना विनंती, आपण पुढे यायचे.
चला आता आपण पण दर्शन घेऊया छान.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ।
मित्रांनो, खूप छान असं दर्शन आणि मेन महत्वाचं म्हणजे अभिषेक झालेला आहे आमचा अंगारकीच्या दिवशी. म्हणजे आमचं मोठं भाग्यच म्हणायला लागेल, कारण की अंगारकीच्या दिवशी अभिषेक होणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. पण मित्र होते काही आपले तिथं ओळखीचे, पुजारी काका वगैरे ओळखीचे होते, त्याच्यामुळे अभिषेक वगैरे खूप छान झाला. दर्शन पण खूप छान झालं. तुम्हाला पण मी दाखवलं आता व्हिडिओमध्ये, खूप छान दर्शन दिलं. चला आता आपण जाऊया घरी, थोडंसं नाश्ता वगैरे करूया, कारण की आज आहे उपवास. हा फराळ करूया, नाश्ता नाही फराळ करूया, कारण की आज आहे उपवास. आणि मग ते झाल्यानंतर जाऊया आपल्या हॉटेलवर. चला मित्रांनो, आता भेटूया डायरेक्ट आपल्या हॉटेलवर. छान असं गणपती बाप्पाचं दर्शन करून आम्ही पोहोचलो आता हॉटेलवर. म्हणजे आम्ही पहिलं घरी गेलो, फराळाचं वगैरे केलं आणि मग आलो आता हॉटेलवर. आणि आमच्या मॅडमला जायचंय माहेरी.
ही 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 ही.
कोण येतोय? ओमकार येतोय न्यायला.
हो.
ओमकार येतोय न्यायला. आता जुन्नरला सोडायचंय प्राचीला.
Bye bye.
आणि आता पप्पांच्या प्लॉ साईटवर पण जायचंय. मामाचा फोन आलेला का कोणतरी कस्टमर येते, तर मग आता तिथं पण जाऊया आणि प्राचीला सोडवायला आपण जुन्नरला पण जाऊया. आता आता हॉटेलमध्ये फॅब्रिकेशनचं काम चालू होतं, पण लाईट गेल्यामुळे ते सध्या बंद आहे. तिकडे रूम्सची साफसफाई चालू आहे, बरीचशी कामं चालू आहेत.
तुम्हाला करमल?
करमल का?
<laughs>
<laughs> हा हा प्रश्न असा आहे ना का त्याचं उत्तर देऊ शकत नाही.
तुम्हाला करमल म्हणजे करमल ना, करमल ना म्हणजे करमल ना.
<laughs> चला मित्रांनो, आता इथं द्वंद्व युद्ध व्हायच्या आधी आपण बाकीची कामं करून घेऊ आणि जाऊया जुन्नरला.
आगावण्याचं.
चालू आहे आपली रूमची साफसफाई. किरणनी या पोरांकडून साफसफाई करून घेतली पूर्ण. ते अशीच आहेत ना रे, अशीच झाड आहेत ना तिकडे, ती पण काढून घेतली बाईन. मावशी तिकडे बसलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. दिसलं का झाडाच्या आड? चला, मस्त वातावरण पण झाले, पाहू शकता तुम्ही एक नंबर मध्ये. आणि हे आपलं रेस्टॉरंट Mamache Gav. आणि दर्शन इतकं छान झाले मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. सकाळ सकाळी तृप्त झाले मन.
प्राचीला सोडायला चाललेलो जुन्नरला, तेवढ्यात आपल्या संतोष मामांचा फोन आला. एक कस्टमर येते पप्पांच्या प्लॉटवर. आज पप्पा ऍक्च्युअली गेलेत पुण्याला, त्याच्यामुळं पप्पा नाही येत, मग मीच थांबलो इथे. मामा यायची वाट पाहतोय, मामा येईल एक पाच दहा मिनिटात. आणि आज आहे अंगारकी, त्याच्यामुळे आज लेण्याद्रीला पण भरपूर गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो आता मी लेण्याद्रीला पण किती गर्दी आहे. आपलं तर ओझरचं एकदम छान म्हणजे विघ्नहर्त्याचं एकदम छान दर्शन झालेलं आहे, अभिषेक झालेला आहे. पाहू आता लेण्याद्रीचं पण दर्शन घेऊ आणि तुम्हाला पण लेण्याद्रीचं दर्शन देतो. हे पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे आज लेण्याद्रीला. खालपासून लाईन आहे अशी, तुम्हाला कॅमेरावर व्यवस्थित दिसत नसेल, खालपासून लाईन आहे. आणि वातावरण पण इतकं छान झालंय ना, त्याच्यामुळे लोक येतात. हे पहा तुम्ही वातावरण. चला आता आपली गाडी इथं उभी आहे, मर्सडीज. प्राची आणि मावशी आतमध्ये बसलेले आहेत. प्राची तर आज जरा जास्तच खुश दिसती, आज लयच खुश आहे. का बरं
माझ्यापेक्षा जास्त खुश तुम्ही दिसता.
का बरं असं का वाटतं तुला?
हो.
मी मी आ- सकाळी सकाळी मस्त अभिषेक झाला म्हणून खुश आहे,
तुम्ही जास्त तुम्ही तुम्ही जास्त खुश दिसताय मला.
पण मग सकाळी अभिषेक झाला म्हणून मी खुश आहे, तू का खुश आहे?
बायको चालली मग काय मस्त फिरायला रिकामी झाले बाबा तुम्ही आता.
हा?
है ना?
कुठे रिकामं झालो <laughs> फिरायला?
फिरायला बायको माहेरी चालली तर इतनी खुशी, कितनी खुशी.
मैं बता नाही सकता मैं, इतकी खुशी. आता काय घर गाठवायचंच नाही, आठ दिवस डायरेक्ट.
मामाचे गाव फक्त.
आता तर म्हणलं फिरायची फिरायचे आठ दिवस मस्त.
हम्म.
<laughs> चला आता मॅडम चालल्यात, लयच खुश दिसती राव माहेरी चालली तर.
बघू ना. टाटा. तुम्ही मला जास्त खुश दिसताय का?
हा तुम्ही मला जास्त खुश दिसताय.
थांबू का?
हा थांब ना, माझं तर काय म्हणणं नाही, थांब थांब थांबवली थांब अगं थांब. <laughs> चला आता प्राची चालली, ओंकार आलाय न्यायला. हे बा हे शिवाजी महाराजांचा पुतळा आणि इकडे जातो आमच्या सासरवाडीला रोड. ओके ओके चला येतो, मारतो चक्कर एक दोन दिवसात. हा आता कस चला आता मावशी आणि आम्ही बसा मावशी पुढं जातो आमच्या कामाला. मित्रांनो मावशींना जुन्नरला सोडलं, प्राचीला पण सोडलं आणि आलो आपल्या हॉटेलवर. तर पाहू शकता म्हणजे गरमी पण वाढली आहे आणि हवा पण नाहीये, पान हलत सुद्धा नाहीये.
म्हणजे आज पाऊस पडेल असं वाटतंय खूप, सांगता येत नाही काही, पण जी रोजची हवा असायची ती अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे गरम जास्त होते. पाहू आता पाऊस वगैरे पडतोय का. लेण्याद्रीला तर गर्दी भरपूर आहे अजून, कारण की आज आहे अंगारकी चतुर्थी, त्याच्यामुळे आज दिवसभर गर्दी राहीलच. बघू आज पाऊस पडला पाहिजे, जरा बरं वाटेल पाऊस पडल्यावर. मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि मी मावशींना वगैरे घेऊन आलो जुन्नरवरून. आता जायचं ट्रॅक्टर आणायला, कारण की आपला जेसीबी जो होता त्याचा ऑपरेटर आलेला आहे आणि आपल्या जेसीबीचा पुढचा ट्रॅक्टर ट्रायर टायर झालाय पंक्चर, त्याच्यामुळे तो ट्रॅक्टर घेऊन जायचा. टायर म्हणजे ट्रॅक्टरवर टाकून आणावं लागलं आपल्याला, कारण की तो गाडीवर वगैरे यायचा नाही. आणि किरणनी सोडलेलं आहे लॉनला पाणी, मी तुम्हाला दाखवतो, कारण की आज पावसाचं वातावरण बरंच झालेलं, पण मला वाटत नाही पाऊस येईल, कारण की चार पाच दिवस झाले नुसते पाऊस धोकाच देतोय. हे तुम्हाला दाखवतो किरणनी कसं पाणी सोडले, हे पाहू शकता लॉनला पाणी सोडले आणि काल किरणनी औषध पण मारले याला, त्याच्यामुळे लॉन जरा हिरवगार होईल आपलं. चला आता आपण जाऊया ट्रॅक्टर आणायला. मित्रांनो हे पहा, तुम्हाला मोबाईलमध्ये दिसतंय का नाही माहीत नाही, पण जुन्नरमध्ये पाऊस पडतोय, हे पाहू शकता तुम्ही. म्हणजे इतकं भारी वाटते डोळ्यांना पाहायला ना, किल्ल्याच्या तिथं आणि जुन्नरमध्ये पाऊस पडतोय आणि इकडं वातावरण एकदम थंडगार झालेलं आहे. इकडं पण पाऊस पडू शकतो. लेण्याद्रीला पण भरपूर गर्दी आहे अजून. आणि पहा तुम्हाला दिसतंय ह्या कॅमेऱ्यामध्ये एवढ्या पट्ट्यामध्ये पाऊस पडतोय. आणि इकडे पहा तिकडे त्या साईडला पडलेलं आहे ऊन. किरण तिकडे बघ ऊन पडले ते मागच्या डोंगरांवर बघ कसा नजारा आहे इकडून, एक नंबर. हा बघ ना ती तीन कांड्या साखर कारखान्याच्या. आता आपल्याकडे पण पाऊस येऊ शकतो जुन्नरवरून. चला आपण जाऊ पटकन ट्रॅक्टर घेऊन, नाही तर भिजायचो आपण पण. हे पाहू शकता माग लेण्याद्री गणपतीचं मंदिर आणि आपल्याकडे पण थोडा थोडा आता पाऊस चालू झालाय, त्याच्यामुळे आपल्याला पटकन जायला पाहिजे, कारण की पावसाचा जोर वाढला असं मला वाटतंय. त्याच्यामुळे चला मित्रांनो ट्रॅक्टर घेऊया आणि पटकन जाऊया आपल्या मामाच्या गावाला भिजायच्या आधी. आणि आपला ब्लॉग पण खूप मोठा होतोय, पाहूया जर मामाच्या गावाला गेलो तर आपण तो एंड पण करूया ब्लॉगचा, कारण की खूप जास्त मोठा होईल ब्लॉग. चला मित्रांनो आधी जाऊया भिजायच्या आधी आपल्या मामाच्या गावाला.
ट्रॅक्टर घेऊन पोचलो आपण मामाच्या गावामध्ये आणि थोडासा पाऊस येऊन गेला. जास्त काही झालं नाही, पण थोडासाच झाला. पण तो पाऊस झाल्यामुळं इथं वातावरण एकदम असं थंडगार झालेलं आहे. कारण की दुपारी थोडंसं गरम होत होतं, वाटलेलंच थोडासा पाऊस होईल असं अंदाज होता की जास्त होईल, पण एवढं काही झालं नाही. पण वातावरण छान झालं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया, कारण की ब्लॉग खूप मोठा होईल. सकाळी सकाळी मी तुम्हाला तीर्थक्षेत्र आपलं ओझर जे आहे विघ्नहर्ता, तर त्याचं दर्शन दिलेलं आहे छान असं, कारण की आज अंगारकी चतुर्थी होती. आणि मी लेण्याद्रीचं पण तुम्हाला दर्शन दिलेलं आहे, म्हणजे आतमध्ये जाऊन नाही देता आलं, पण बाहेरून मी तुम्हाला लेण्याद्रीचं सुद्धा दर्शन दिलेलं आहे. म्हणजे आज अंगारकी निमित्त मी तुम्हाला तीर दोन अष्टविनायकातील स्थान ओझर आणि लेण्याद्री यांचं दर्शन दिलेलं आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.